धूर नव्हे, धुकाय धुक. अकलीचा नाही पत्ता आणि डोंगरावर आलाय दत्ता. रामकृष्ण हरी मंडळी, तर झाली आपल्या दिवसाची सुरुवात. तुम्ही म्हणताल येड्यासारखं का फिरायला लागले? अहो, आपल्याला भूक लागली तर एक पण हॉटेलच नाही. दीड किलोमीटर चलत येऊन भेटलं आपल्याला जगदंबा हॉटेल. पण काय म्हणताय, टॉप असं क्वालिटीचं जेवण पण होतं. मग निघालो की आपण गुजरातला. पण काय गणपती बाप्पाचं विसर्जन चालू होतं, ढोल ताशाने उगा मस्तपैकी. इथं काय बघा, बड्डेला गिफ्ट द्यायला लागली होती. अहो, मला पार्लेचा बिस्किट पुड्याशिवाय काय दिलेलं. मग नक्की गाडी चालू नव्हतं का, मग त्याला डिझेल पण टाकावं लागतंय. मग घेतली उगा टाकी फुल, बत्त्या गुल केल्या उगा मस्तपैकी. डिझेल टाकलं, आता राहिलं काय? काय राहिलं? अहो, आपला युरिया हो, डेप म्हणजेच आपला युरिया. मग घेतला की ती पण टाकून हातासारखा उगा फुल करून. काय रस्ता खराब आहे म्हणता, पाक जीव वैतागलेला. दुसऱ्या आणि तिसऱ्या घेरच्या पुढे घेरच लागत नव्हता. पुढे आलोय तर काय म्हणताय, ही धुरं बरं का, धुकं आहे धुकं. काय लय बेकार असं धुकं पडलं होतं. सगळ्या एक गाडी ठोकली माझ्या डोळ्यासमोर. मग म्हणलं आता हॉटेलवर आपल्याला गाडी वळण्याशिवाय पर्याय नाही. मग आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तेवढं फॉलो करून जावा मस्तपैकी. एवढं व्हिडिओ टाकतोय तुमच्यासाठी.